आज तुम्हाला दिसल, एकतर तुम्ही सुधारणा करावी, पक्षश्रेष्ठींना सांगावं, गटबाजी थांबवा, कुणाला तरी एकाला थांबवा. जर त्यांनी जबाबदारी घेतली या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका जिंकून यशस्वी करून दाखवायच्या, आम्ही शिवसैनिक म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा राहू.
शिवसेनेच्या आढावा बैठकीला जिल्हा संपर्क प्रमुखांची दांडी, चर्चेला उधाण. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका shivsena पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. यामुळे आमच्यात असलेले सर्व गटतट संपवून एक दिलाने आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुका लढून मोठ्या संख्येने विजयी होऊ असा आत्मविश्वास madha तालुका shivsena आढावा बैठकीमध्ये madha Lok Sabha संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. tembhurni येथील शिवगौरी प्लाझा येथे madha तालुका शिवसेनेची आढावा बैठक ज्येष्ठ शिवसैनिक साईनाथ अभंगराव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी solapur Lok Sabha संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे, प्रियंका पराडेसह शिवसेनेचे madha तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संजय कोकाटे पुढे बोलताना म्हणाले, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जिल्ह्याचे कोणीही नेतृत्व करावे, त्यांच्या मागे जायला आम्ही तयार आहे. परंतु आमच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेल्या तर आमच्या पायात पाय घालण्याचे राजकारण कोणी करू नये. दोन महेशला गटबाजी संपवण्याची आम्ही विनंती करत आहे. आम्ही मोठ्या मनाने सर्व गटांना या मेळाव्याचे निमंत्रण दिलेले आहे. भाजपचे नेते मंडळी DPDCतील निधी उडवत आहे. शिंदे गटालाही त्यात हिस्सा मिळण्यासाठी आम्ही दाद मागणार आहे, असं कोकाटे म्हणाले. यावेळी संपर्क प्रमुख महेश साठे म्हणाले, मागील 3 वर्षामध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पक्षबांधणी किती केलेली आहे याची वरिष्ठांनी चाचपणी करावी. आमच्यावरती पैसे घेऊन पदे दिल्याचा आरोप काही नेते मंडळी करत आहेत. त्यांनी स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचं आधी आत्मपरीक्षण करावं. madha तालुक्यात शिवसेनेच्या जागा निवडून आणण्याचं आवाहनही त्यांनी केलं. साईनाथ अभंगराव यावेळी बोलताना म्हणाले की, या पक्षात आल्यानंतर पाहिलं तर शिवसेनेचे 8 ते 9 गट होते. अशाने shivsena वाढत नसते. मी आता पक्षामध्ये कुठलीही गटबाजी खपवून घेणार नाही, असं ते म्हणाले. निवडणुकामध्ये उमेदवार विजयी करा, यानंतर हवा तेवढा निधी आपण शिंदे साहेबाकडून आणू, असंही यावेळी ते म्हणाले. यावेळी महेश चिवटे, सुधाकर कवडेसह अनेकांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष योगेश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष तात्या गोडगे, madha तालुका अध्यक्ष आनंद टोणपे, कुर्डवाडी शहराध्यक्ष संभाजी सातव, madha शहराध्यक्ष प्रियदर्शन साठे, आयुब मुलानी, आरोग्य सेवक रोहन बलाक्षे, विकी भलानी, विनोद पाटील, विठ्ठल मस्केसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक पार पडत असताना shivsena Shinde गटाचे solapur जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण संयोजकाच्या वतीनं देण्यात आलं होतं. परंतु madha तालुक्यातीलच या कार्यक्रमाला त्यांनी दांडी मारल्यानं कार्यक्रमस्थळी चर्चा सुरू होती. Live Maharashtra Zone Newsसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
करायचं काहीतरी कारण.
तर पाहिजे. निवडी केल्या गेल्या या तालुक्यामध्ये, जिल्हाध्यक्ष असतील, युवती अध्यक्ष असेल, अशा निवडी केल्या गेल्या. त्याचे कटआउट पोस्टर आमच्या गावामध्ये लागले. राष्ट्रवादीमध्ये madha तालुक्यातला एक नंबरचा असणारा नेता, त्याला स्वतःच पोस्टर लावावा लागला असतं, स्वतःचा फोटो लावायचा आहे. मी म्हणलं एवढी दुर्दशा करून घेण्यापेक्षा आपण आपल्या स्वाभिमानी एखाद्या पक्षात आणि ठिकाणी जाऊ. आणि शंभू महादेवाचा भक्त असल्यामुळं माझ्या मनात घालमेल सुरू असतानाच नानाने म्हणले, तुम्हाला eknathshinde साहेबांनी बोलवलंय. नागपूर अधिवेशनामध्ये solapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये चर्चा झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अरे ते संजय कोकाटे आपला कुठे गेलाय, त्याला माघारी बोलवा. आणि मग मी शिंदे साहेबाकडे गेलो. भाऊ, मी एकच शिंदे साहेबाला सांगितलं की मी जे स्टेजवर किंवा कुठूनही बोलतो, मी जगात कुणाचा लाभार्थी नाही, मी कुणाच्या एक रुपयात मिंदा नाही, कष्टाच्या पैशानं राजकारण करतो, कुणाच्या बदल्या कुणाच्या दलाल्या हे मी करत नाही. म्हणून मी कुणाचं बी जर एकदा ठरवलं कुणाचं बी तर पटांगण करू शकतो, एवढी ताकद माझ्यात आहे. पण मला असं वाटतं की गटबाजी नसावी आपल्या पक्षामध्ये. तुम्हाला त्या दिवशी आपली मुंबईत भेट झाली, आज तुम्हाला दिसल, एकतर तुम्ही सुधारणा करावी, पक्षश्रेष्ठींना सांगावं, गटबाजी थांबवा, कुणाला तरी एकाला थांबवा. जर त्यांनी जबाबदारी घेतली या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका जिंकून यशस्वी करून दाखवायच्या, आम्ही शिवसैनिक म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा राहू. आणि जर ते जबाबदारी घेणार नसेल तर त्यांची लुडबुड तुम्ही थांबवली पाहिजे. कारण होतंय काय की गेल्या वेळेस सरकार आपलं असताना, मुख्यमंत्री आपला असताना madha तालुक्यातल्या माझ्या कार्यकर्त्याचं एक छोटं काम किंवा विकास निधीचं काम मी करू शकलो नाही. बाकी पोलीस स्टेशन, तहसील, महसूल, संजय कोकाटेचा फोन त्या अधिकाऱ्यांना भरपूर होतो. मग समोर आमदार असू द्या, खासदार असू द्या, विनोद पाटलाला माहित आहे की एक संजय कोकाटे असेल तर तेवढा बस झाला. आणि रात्री 1 वाजता 1:30 वाजता जरी एक रिंग वाजली तर मी त्याला माघारी फोन करतो, ती म्हणतो बाबा चुकून लागला होता. एवढा तत्पर सेवा मी देतो.